नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. स्त्रियांनी स्वयंपाक करताना लक्षात ठेवाव्यात अशा पाच पवित्र आणि आध्यात्मिक गोष्टी तर जाणून घेऊया. तर त्या पवित्र आणि आध्यात्मिक गोष्टी कोणत्या, चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. भारतीय संस्कृतीत स्वयंपाकघर हे केवळ जेवण बनवण्याचं ठिकाण नसून ते एक पवित्र आणि ऊर्जामय असे एक ते स्थान आहे. आपल्या वेदांमध्ये आणि धर्मशास्त्रांमध्ये स्वयंपाक कसा करावा, कोणत्या नियमांचं पालन करावं यावर खूप बारकाईने मार्गदर्शन केलेले आहे. कारण अन्न हे फक्त शरीराचे पोषण करत नाही, तर ते मन, विचार आणि संपूर्ण वातावरणाचं ते परिणाम करत असतं. तर मग आपण पाहूया की स्त्रियांनी स्वयंपाक करताना कोणत्या गोष्टी पाळाव्यात, कोणत्या पाच पवित्र आणि आध्यात्मिक गोष्टी पाळाव्यात, तर जाणून घेऊया त्या पवित्र आणि आध्यात्मिक गोष्टी. तर पहिली गोष्ट आहे, स्वयंपाक करताना शुद्धता ही सर्वात महत्त्वाची असते. तर वेदांमध्ये शौच म्हणजे शुद्धतेला शुद्धतेला फार महत्त्व आहे. स्वयंपाक करताना आपले शरीर, मन आणि परिसर हे तिन्ही गोष्टी आपण हे स्वच्छ ठेवल्या पाहिजे. म्हणजेच स्वयंपाकाच्या आधी आपण स्नान करून, केस बांधून, पाय स्वच्छ धुवून, कपडे हे आपण सुद्धा स्वच्छ घालूनच आपण स्वयंपाकाला लागले पाहिजे. कारण जसं अन्न तसं मन. अशुद्धता ही अवस्थेत आपण केलेले अन्न नेहमी ही नकारात्मकता ऊर्जा निर्माण करत असतं. कारण आपण कोणत्या मनानं आपण स्वयंपाक करतो तसा आपला हा स्वयंपाक होत असतो. तुम्ही जर रागात जर स्वयंपाक केला तर स्वयंपाकाला त्या चव राहत नाही. म्हणून स्वयंपाक करताना आपले मन, शरीर आणि आपला स्वयंपाक करण्याचा परिसर आपण हा स्वच्छ हा ठेवलाच पाहिजे, असा हा पहिला नियम आहे. तसेच दुसरा नियम आहे, स्वयंपाक करताना आपण जप, मंत्र किंवा सकारात्मक विचार करावेत. म्हणजे स्वयंपाक करताना आपण वेदांमध्ये, आपल्या धर्मामध्ये सांगितलेले आहे की म्हणजे अन्न हे शुद्ध हेतूने, भक्तीने आणि यज्ञासारख्या भावनेने आपण बनवले पाहिजे. म्हणजे आपण स्वयंपाक करताना आपण कुठल्याही देवाचा जप करावा किंवा मंत्र म्हणावं. आपण स्वयंपाक करताना चांगले विचार आपल्या मनात यावेत, कारण जसं आपण विचार करू तसं हे स्वयंपाक आपला होत असतो. मग त्यावेळेस तुम्ही श्रीराम जय राम जय जय राम किंवा ओम नमः शिवाय किंवा तुम्हाला जो कोणता मंत्र येत असेल तो मंत्र म्हणत आपण कमीत कमी आपण हे मंत्र म्हणत म्हणत आपण हा स्वयंपाक केला पाहिजे.
तुम्हाला मोठ्यांदा जरी नाही जर म मंत्र म्हणण्यास नाही जमले तर तुम्ही मनातल्या मनात हा मंत्र जर म्हटला तर अन्नात हे सत्वगुण वाढतात. जे तुम्ही आपण मंत्र म्हणतो ते अन्नात त्याचे महत्त्व वाढत असते. त्यामुळे आपल्या घर हे नेहमी आनंद आणि संतुलन टिकून राहतं. त्यामुळे आपण स्वयंपाक करताना आपले विचारसुद्धा हे चांगले आले पाहिजे. आपण जप मंत्र आपण हे केलेच पाहिजे. त्यामुळे आपले स्वयंपाक आपण केलेले अन्नामध्ये सत्वगुण वाढतो आणि आपलं घर आनंदी आणि संतुलन राहते. त्यामुळे आपण स्वयंपाक करताना जप मंत्र आपण हा केलाच पाहिजे. तसाच तिसरा नियम आहे, आपण उजव्या हाताने अन्न शिजवावे व देवासाठी अन्नाचा भाग आपण ठेवायचा. म्हणजे उजव्यामध्ये म्हणजे आपल्या धर्मशास्त्रामध्ये उजव्या हाताला पवित्र कर्माचा हात असे मानले जाते. स्वयंपाक करताना आपण नेहमी हा उजवा हात वापरायचा आहे आणि काही शिजवताना काही भाग हा देवासाठी बाजूला काढून ठेवणे आहे. म्हणजे आपला स्वयंपाक झाल्यानंतर आपण नैवेद्य म्हणून देवासमोर जे काही आपण बनवलेलं असते तो आपण आपण देवाला नैवेद्य म्हणून हे आपण दिलेच पाहिजे. कारण अन्न ही देवाची देण आहे आणि त्याला प्रथम अर्पण करणे हे आपलं लक्षण आहे. म्हणून आपण जो काही स्वयंपाक केलेला आहे तो देवाला प्रथम आपण दाखवून नंतर आपण हा ते अन्न आपण ग्रहण केले पाहिजे, आपण अन्न हे खाल्ले पाहिजे, असा हा तिसरा नियम आहे. तसेच आपण स्वयंपाक करताना तसेच हा चौथा नियम आहे की आपण स्वयंपाक करताना आपण राग, दुःख किंवा द्वेष मनात ठेवून आपण स्वयंपाक करायचा नाहीच. कारण जर स्वयंपाक करताना तुमचं मन जर दुःखी असेल, कुणावर जर राग असेल तर ते अन्नात नकारात्मकता ही ऊर्जा मिसळत असते आणि ते अन्न खाणाऱ्याच्या मनावरही सुद्धा त्याचा परिणाम होत असतो. त्यामुळे स्वयंपाक करताना आपण हे कधीही स्वयंपाक करताना आपले मन हे आपण म्हणजे रागात, दुःखात किंवा मनात कुठलेही वाईट विचार करून आपण स्वयंपाक हा मुळीच करायचा नाही. कारण आपल्याला धर्मशास्त्रामध्ये असे सांगितलेले आहे की अन्न हे ब्रह्मस्वरूप आहे, म्हणून अन्न आपण करताना आपले मन हे शांत, भक्तिपूर्वक आणि नम्र असावेत. तर अशा रीतीने आपण हा स्वयंपाक केला पाहिजे. तर हा स्वयंपाक करताना आता हा शेवटचा हा नियम आहे की स्वयंपाकघरात आपण चपला न वापरणे आणि शांतता राखणे हे महत्त्वाचं आहे. कारण स्वयंपाक करताना आपण मुळीच आपल्या चपल्या घालायच्या नाहीत. कारण स्वयंपाकघर हे पवित्र पवित्र असे ठिकाण आहे की जिथे आपले आपण तिथं अन्न बनवत असतो, त्यामुळे तिथे स्वच्छता ठेवणे हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपण चपल्या न घालता आपण हा स्वयंपाक केला पाहिजे. आपण स्वयंपाक करताना आपण शांततेत लक्षपूर्वक अन्न जर बनवलं तर त्याची चव ही नेहमीच अतिशय उत्कृष्ट असा आपला हा स्वयंपाक होत असतो. तसेच हा अनुभव स्त्रियांनासुद्धा आलेलाच असेल, कारण आपण कुठलेही अन्न आपण शांततेत लक्षपूर्वक जर केलं तर ते अन्न हे आपले उत्कृष्ट होतच असते. त्यामुळे आपण स्वयंपाक करताना आपण मनात वाईट विचार आणायचा नाही, कारण जिथे अन्न शिजते तिथं आपण टीका, गोंधळ, मोबाईलवर व्हिडिओ बघत आपण अन्न हे शिजवायचे नाहीत.
तसेच आपल्या ह्या हिंदू धर्मामध्ये प्राचीन वेद आणि शास्त्र केवळ भक्तीची नव्हे तर आरोग्य, शांती आणि मानसिक संतुलनाची ही गुरुकिल्ली आहे. त्यामुळे प्रत्येक स्त्रियांनी, गृहलक्ष्मीने स्वयंपाक करताना ह्या मी आता सांगितलेल्या पाच गोष्टी ह्या आपण पाळल्याच पाहिजे. तर अन्न हे केवळ आपल्या शरीराला नव्हे तर आत्म्यालाही पोषण देत असतं. त्यामुळे स्वयंपाक करताना आपण हे नियम पाळणे हे आपलं कर्तव्य आहे. जर तुम्हाला जर <clears throat> सांगितलेले नियम जर तुम्हाला जर मनापासून जर पटले असेल तर माझ्या ह्या व्हिडिओला व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर असा हा आपल्या स्त्रियांसाठी केलेला हा व्हिडिओ आहे. तर प्रत्येक स्त्रियांसाठी हा एक अतिशय मोलाचा संदेश आहे. तर माझा हा व्हिडिओ वाटतं की हा माझा व्हिडिओ सर्व स्त्रियांना नक्कीच आवडेल, कारण आपण ह्या स्त्रिया आपण घराला घरपण देत असतो. त्यामुळे ह्या माझ्या व्हिडिओला तुम्ही सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.